हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator कोर्समध्ये लेसन नंबर 11 Hyperlink पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर 11 Hyperlink पाहणार आहोत. यामध्ये पहिल्यांदा आपण पाहणार आहोत लिंक्स हा ग्रुप. तर लिंक्स ग्रुपमध्ये Hyperlink, Bookmark आणि Cross Reference हे ऑप्शन येतात. याचा उपयोग काय करतो आपण, तर वर्डमध्ये जे डॉक्युमेंट आहे आपली, यामध्ये जर आपल्याला लिंकिंग करायचं असेल तर त्यासाठी या सगळ्या गोष्टीचा उपयोग करतो. हे लिंकचे काय आहेत, तीन प्रकार आहेत. यातील Hyperlink हे सगळ्यात जास्त प्रमाणात वापरले जाते. यामध्ये पहिल्यांदा येतो Hyperlink. आता हायपरलिंकचा उपयोग काय होतो, तर याचा उपयोग टेक्स्ट फाईलला, जी आपली टेक्स्ट फाईल असेल, फाईलमधला जो टेक्स्ट असेल, या डॉक्युमेंटमधील टेक्स्टला एखादी फाईल काढायची असेल किंवा Bookmark असेल किंवा ऑनलाईन लिंक असेल किंवा वेबसाईटची लिंक असेल, हे सगळे लिंक करण्यासाठी केला जातो. जर लिंक केल्यानंतर काय होतं, तर त्या लिंकच्या सहाय्याने आपण काय करू शकतो, ते डायरेक्ट ओपन करू शकतो. जसं की मी या एखादी वेबसाईट लिंक केली, त्यानंतर मी ह्या वेबसाईटवर शब्दावर क्लिक केलं, काय होणार, ती वेबसाईट डायरेक्ट ओपन होणार. याचा उपयोग काय होतो, ऑफिस वर्कमध्ये मोठ्या प्रमाणावर केला जातो. आता यामध्ये काय काय महत्त्वाचे उपयोग आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचा उपयोग काय होतो, ऑनलाईन वेबसाईट टेक्स्टला लिंक करण्यासाठी. म्हणजेच काय, एखाद्या टेक्स्टमध्ये एखाद्या वेबसाईटची माहिती दिली असेल, जसं की समजा मी काय केला, आज एखादा शब्द असेल की त्याबद्दल ॲडिशनल माहिती दिली असेल, जसं की इथं फाईल शब्द आहे आणि फाईलचे प्रकार असतील किंवा फाईलची इन्फॉर्मेशन असेल, एखादी वेबसाईट असेल, तर आपण काय करू शकतो, याला ती वेबसाईट लिंक करू शकतो. मग ती लिंक ओपन करायची असेल किंवा बघायची असेल तर आपण डायरेक्ट ह्या फाईलवर क्लिक केलं, म्हणजे ह्या शब्दावर क्लिक केलं की ती काय होणार, ओपन होणार. का ओपन होणार, तर आपण त्याला काय केले असणार आहे, आधीपासून Hyperlink मधून ती लिंक केलेली असणार आहे. म्हणजेच एखादी ऑनलाईन वेबसाईट असेल, ती आपल्याला कोणत्याही टेक्स्टला लिंक करायची असेल तर याचा उपयोग केला जातो. तसेच एक्सटर्नल फाईल असेल, म्हणजेच काय, आपल्या कम्प्युटरमध्ये ही डॉक्युमेंट सोडून एखादी दुसरी डॉक्युमेंट फाईल असेल, वर्डची असेल, एक्सेलची असेल, पॉवर पॉईंटची असेल किंवा अजून कोणता फोल्डर असेल, तो काय करायचा आपल्याला टेक्स्टमधील कोणत्याही गोष्टीला लिंक करायचं असेल, मग आपण टेक्स्टमधील एका शब्दाला करू शकतो किंवा एकापेक्षा जास्त शब्दासाठी पण ते लिंक करू शकतो. तर त्यासाठी काय करू शकतो आपण, हायपरलिंकचा उपयोग करू शकतो. त्यानंतर काय येतं, एडिट Hyperlink. जर आपण जी Hyperlink आधीपासून दिली आहे ती जर आपल्याला एडिट करायची असेल तर आपण एडिट हायपरलिंकचा उपयोग करतो. आणि जर दिलेली Hyperlink आपल्याला काढून टाकायची असेल, म्हणजे डिलीट करायची असेल तर काय करायचं, रिमूव्ह हायपरलिंकचा यूज करायचा. आपण प्रॅक्टिकली बघूया Hyperlink कसे वापरतात. जसे की आता हा डॉक्युमेंट शब्द आहे, याला मला काय करायचे आहे, तर लिंक करायचे आहे, Hyperlink करायचे आहे. तर मी पहिला करणार हायपरलिंकवर क्लिक करणार, इथं क्लिक करू शकता किंवा राईट क्लिक केल्यानंतर इथं ऑप्शन येतो बघा Hyperlink, हा सुद्धा आपण काय करू शकतो, वापरू शकतो. आता यामध्ये काय येतं तर पहिल्यांदा आपण बघूया, आपल्या एखादी आपल्या कम्प्युटरमधली दुसरी फाईल असेल ती लिंक करायची असेल तर कशी करू शकतो. जसे की बघा इथं मी क्लिक केलं, या शब्दाला मला काय करायचं आहे, आपल्या data entry operator कोर्समध्ये दुसरी एखादी फाईल लिंक करायची असेल तर काय करणार, मी इथं Hyperlink वर क्लिक करणार. इथं बघा ऑप्शन दाखवतात, पहिला येतो करंट फोल्डर, म्हणजेच काय, ही जी फाईल आपण ओपन केली आहे ती कोणत्या फोल्डरमध्ये आहे, तर वर्ड लेसन म्हणून फोल्डर आहे त्यातली आहेत, त्यातल्या ह्या सगळ्या फायली काय दाखवतोय इथं आपल्याला दाखवत असतं. त्यानंतर ब्राउज पेज, जर आपण एखादी ऑनलाईन ज्या वेबसाईट बघितली असतील किंवा पेजेस ब्राउज केले असतील त्या लिंक इथं दाखवत असतं. आणि त्यानंतर इथं रिसेंट फाईल, जे आपण रिसेंटली कोणकोणते फाईल ओपन केले असतील त्या इथं येतात. यातली कोणती फाईल आपण सिलेक्ट करून काय करू शकतो, Hyperlink करू शकतो. जसं की बघा मी करंट फोल्डरमधली लेसन नंबर 1 ची फाईल क्लिक केलं आणि इथं ओके केलं. बघा आता इथं लिंक केल्यानंतर चेंज काय झाला, त्याचा कलर बदलला आहे आणि इथं अंडरलाईन आलेली आहे. ज्यावेळेस मी इथं माऊसचा पॉइंटर नेतो त्यावेळेस इथं दाखवते बघा आपल्याला काय करायचे आहे, control plus click, control plus click केले काय होणार, हे लिंक ओपन होणार. जसे की आता मी माऊसनं काय करतो, कंट्रोल बटन दाबून धरतो आणि ही सॉरी कीबोर्डनं काय करतो, कंट्रोल बटन दाबून धरतो आणि माऊसनं क्लिक करतो. बघा क्लिक केलं की काय विचारते, त्या फाईलचा पासवर्ड विचारते का, तर त्या फाईलला मी काय केलेलं आहे, पासवर्ड टाकलेला आहे. मग मी तो पासवर्ड फाईलचा टाईप केला, झाली का ओपन, झाली आहे ओपन. सेम माझं ही काय करायचं असेल, लिंक एडिट करायची असेल, म्हणजे मला काय करायचं आहे, माझी फाईल चुकून दुसरीची एडिट काय झाली आहे, लिंक झाली असेल तर ती मला एडिट करायचं तर काय करायचं, राईट क्लिक करायचं, इथं ऑप्शन येतो बघा रिमूव्ह एडिट Hyperlink आहे का, इथून आपण काय करू शकतो, एडिट करू शकतो. क्लिक करायचं, मला कोणती फाईल घ्यायची आहे तर मला इथून फोल्डर काय करायचे आहे, चेंज करायचे आहे. मी इथं आलो, इथं आलो आणि ही PDF file त्या इथं मी काय केली आता सिलेक्ट करून घेतली, ओके केलं. आता ज्यावेळेस मी काय करणार, इथं कंट्रोल बटन कीबोर्डनं प्रेस करणार आणि माऊसनं क्लिक करणार, त्यावेळेस काय होणार, ती PDF ची फाईल माझी काय होणार, ओपन होणार. होते का, या डॉक्युमेंटला पासवर्ड नाही त्यामुळे काय झालं, बिना पासवर्डची डायरेक्ट ओपन झाली. जर मला ही जी दिलेली Hyperlink असेल ही डिलीट करायची असेल किंवा रिमूव्ह करायची असेल तर राईट क्लिक करायचं, इथं ऑप्शन येतो बघा रिमूव्ह Hyperlink, इथून तुम्ही करू शकता. गेली का, इथून गेलेली आहे. अशा प्रकारे आपण एखादी आपल्या कम्प्युटरमधली दुसरी कोणती फाईल असेल ती इथं ऍड करू शकतो.
त्यानंतर इथं बघा ऑप्शन दाखवतोय एक्झिस्टिंग फाईल किंवा वेब पेज. इथं त्याच्या खाली काय आहे, प्लेस इन this document, म्हणजेच या डॉक्युमेंटमध्ये जर डॉक्युमेंटमधील टेक्स्टला डॉक्युमेंटमध्येच जर Hyperlink करायचं असेल, म्हणजे जर मी ह्या डॉक्युमेंटमध्ये एखादं हेडिंग दिलं असेल किंवा एखादा Bookmark दिला असेल तर तो मला इथून काय करू शकतो, मी त्याला लिंक करू शकतो. जसे की आता मी ते Bookmark देऊन बघतो. बघा मी काय केलं, या Bookmark ला काय केलं, सिलेक्ट केलं, Bookmark मध्ये आलो, इथं मी Bookmark ऍड केला, ऍडवर क्लिक केलं. आता काय आलं, माझा Bookmark ऍड झालेला आहे, बरोबर. आता मला हा शब्द काय करायचा आहे, पुन्हा Bookmark शी लिंक करायची आहे. मग इथं मी Hyperlink वर आलो, प्लेस इन डॉक्युमेंट, Bookmark मध्ये दाखवते का बघा, इथं आपण ऍड केला Bookmark आलाय का, इथं आलाय, सिलेक्ट करायचा, ओके करायचा, झालं का पुन्हा लिंक. मग आता ज्यावेळेस मी कंट्रोल प्लस क्लिक इथे करीन त्यावेळेस काय होणार, त्या Bookmark जो आपण शब्द केला होता टाईप, त्याला आपण जे Bookmark ऍड केला होता तिथं आपलं काय होणार, डायरेक्ट लिंकिंग तो ओपन होणार. जसं की बघा इथं मी काय केलं, कीबोर्डनं कंट्रोल बटन दाबला आणि माऊसनं क्लिक केलं, आलं का बघा इथं डायरेक्ट का आलेलं आहे, तर आपण इथं Bookmark लिंक केला आहे. डिलीट करायचं सेम, रिमूव्ह Hyperlink. जर मला अख्ख्या पॅराग्राफसाठी जरी लिंकिंग करायचं असेल तर आपण असं काय करू शकतो, लिंक करू शकतो. जेवढ्या सगळ्या टेक्स्टला लिंक करायची तो टेक्स्ट काय करायचा, सिलेक्ट करून घ्यायचा. पुन्हा Hyperlink वर यायचं, बघा इथं अजून ऑप्शन दाखवत आहेत क्रिएट न्यू डॉक्युमेंट. जर एखादी नवीन डॉक्युमेंट आपल्याला क्रिएट करून ती लिंक असेल तर तुम्ही करू शकता, किंवा एखादा ईमेल ॲड्रेस जर लिंक करायचा असेल तर तुम्ही इथून काय करू शकता, लिंक करू शकता. आता सगळं आपल्याला एखादी वेबसाईट लिंक करायची असेल, इथं बघा Bookmark ऑप्शन दाखवतोय, जो इथं दाखवतो तोच इथं काय ऑप्शन दाखवतोय. इथून पण आपण हेडिंग किंवा Bookmark घेऊ शकतो. जर आपल्या एखादी वेबसाईट लिंक करायची असेल, जसं की तुम्हाला बघा ह्या ॲड्रेसवर काय करायची, वेबसाईट टाईप करायची. जसं मी टाईप केलं www.google.com आणि इथं ओके केलं, झालं की सगळ्या लिंक. मग कुठेही क्लिक केलं मी माऊसनं कंट्रोल बटन दाबून तरी काय होणार, ती वेब पेज ओपन होणार. आता इथं माझ्या कॉम्प्युटरचं नेट बंद आहे, तेव्हा मी क्लिक केलं तरी काय येणार इथं अनेबल टू ओपन. का सांगते, तर इंटरनेटचं कनेक्शन बंद आहे. जर तुमचं नेटचं कनेक्शन चालू असेल तर तुमच्या इथं काय होणार, वेबसाईट ओपन होणार. मी कंट्रोल झेड करतो म्हणजे लिंकिंग इथलं निघून जाईल. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारचं Hyperlink करू शकतो. यात सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, एखादी वेबसाईट लिंक करणे, एखादी फाईल किंवा फोल्डर लिंक करणे. जसं की एखादा संबंधित शब्दाबद्दल एखादा नवीन एक्सेल फाईल असेल किंवा वर्डची फाईल असेल, जसं की डॉक्युमेंट शब्दाची माहिती देणारी एखादी माझ्याकडे ॲडिशनल फाईल असेल तर ती मी इथं काय करू शकतो, लिंक करू शकतो, जेणेकरून इथं मी क्लिक केलं की ती फाईल पण काय होणार, ओपन होणार. त्यानंतर इथं दुसरा ऑप्शन येतो Bookmark. Bookmark चा उपयोग काय होतो, तर डॉक्युमेंटमधील टेक्स्टचा Bookmark ऍड करू शकतो.
समजा आता काय करायचे आहे, मी एखादी डॉक्युमेंट काय करतोय, रीड करतोय. माझ्याकडे 100, 150, 200 पेजेसची काय डॉक्युमेंट आहे. मी वाचत वाचत काय आलं, इथपर्यंत आलो आणि इथं आल्यानंतर रिमूव्ह Hyperlink पेक्षा आल्यानंतर काय आलं, मी थांबलो. आता मला ही फाईल क्लोज केल्यानंतर उद्याच्याला काय होणार, माझ्या लक्षात राहणार नाही की मी कुठपर्यंत काय केलं होतं, वाचलं होतं. किंवा एखादं महत्वाचं काय असेल की हा जो ऑप्शन आहे तो खूप महत्वाचा असेल किंवा इम्पॉर्टंट असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, हायलाइट करून ठेवायचे, म्हणजेच Bookmark करून ठेवायचे आहे. अशासाठी आपण काय करतो, Bookmark ऑप्शनचा यूज करतो. मग जिथं मला Bookmark द्यायचं आहे ते टेक्स्ट सिलेक्ट करायचं, Bookmark मध्ये यायचं, इथं मला जो Bookmark हवा त्या नावानं तो टाईप करायचा. जसं की मी केलं इथं रिमूव्ह लिंक, रिमूव्ह शब्द टाईप केला Bookmark ला आणि इथं काय केला मी ऍड केला. आता ज्या वेळेस मी काय करतो, इथं फाईल क्लोज केल्यानंतर दुसऱ्याशी ओपन करतो, त्यावेळेस मी इथं Bookmark मध्ये गेलो की इथं ज्या Bookmark वर मला जायचे आहे तो Bookmark सिलेक्ट करायचा आणि सिलेक्ट केल्यानंतर काय करायचं, इथं गो टू ऑप्शन एक दिला असतो बघा. जसं की मला काय करायचं, रिमूव्ह लिंकला जायचे आहे तर रिमूव्ह क्लिक करायचं, गो टू वर क्लिक करायचं. बघा आलं का इथं माझं सिलेक्शन आलेलं आहे. असा उपयोग काय होतो, या Bookmark चा उपयोग होतो. त्यानंतर येतो Cross Reference. याचा उपयोग काय होतो, तर आपण जर एखादा रेफरन्स दिले असतील तर त्या रेफरन्स प्रमाणे आपल्याला लिंक करण्यासाठी काय करतो आपण, रेफरन्सला लिंक करण्यासाठी क्रॉस रेफरन्सचा यूज करतो. जसं की इथं मी क्लिक केलं बघा, इथं रेफरन्सचे टाईप असे भरपूर असे दिलेले आहेत. त्यातला नंबर टाईप आयटम असतील किंवा हेडिंग असतील, Bookmark असतील, जे आपला हवा तो टाईप आपण इथं सिलेक्ट करून घेऊ शकतो. आणि सिलेक्ट केल्यानंतर इथं काय करायचं, जसं की बघा आता हा इथं मी काय केलं, नंबर आयटम दिलेले असतील ते सगळे इथं डिस्प्ले होतात. जर समजा इथं Bookmark सिलेक्ट केलं तर जेवढे Bookmark असतील डॉक्युमेंट ते सगळे इथं काय होतात, डिस्प्ले होतात. त्यातील ज्याला लिंक करायचं तो क्लिक करायचा आणि इथं इन्सर्टवर क्लिक करायचं, म्हणजे ते काय होत असतात, लिंक होत असतात. त्यानंतर ऑप्शन येतो Comment. त्यानंतर आपण बघणार आहोत Comment हा नावाचा हा ग्रुप. याचा उपयोग काय होतो, तर आपल्या डॉक्युमेंटमध्ये एखादी Comment द्यायची असेल तर त्यासाठी आपण काय करतो, Comment चा यूज करतो. जसे की समजा मी काय केली, फाईल एखाद्या क्लायंटला पाठवली, जसे की मी बिझनेस ऑफिसमध्ये वर्क करतोय, मी माझ्या क्लायंटला काय केली, ही फाईल पाठवली चेक करण्यासाठी. तर त्याला वाटलं की एखादं करेक्शन असेल तर तो काय करणार, जिथं करेक्शन असेल तर Comment इन्सर्ट करून टाईप करून ती मला रिटर्न पाठवू शकतो. जसं की बघा इथं मला काय करायचं, इथं Hyperlink चे टाईप पाहिजे असतील त्याला, तर तो काय करणार, इथं Comment वर येणार, आलं का बघा इथं Comment, इथं टाईप करू शकतो ॲड टाइप्स ऑफ लिंक म्हणजेच काय, लिंकचे जे टाईप आहेत ते ऍड करा. त्यानंतर मी जसं इथं क्लिक माऊसचं पॉईंट दिला काय दाखवतात, इथं हे डायरेक्शन दाखवते की इथं काय करायचे आहेत, त्यांना ऍड करायचे आहेत. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, Comment ऍड करू शकतो. तर मला ऍड केलेली Comment असेल ती काय करायची असेल, डिलीट करायची असेल तर राईट क्लिक करायचं Comment वर, तर डिलीट Comment चा ऑप्शन येतो, इथून डिलीट Comment करू शकतो. तुम्हाला एडिट करायचं असेल तर एडिटचा सुद्धा ऑप्शन येतो. जसं की मी इथं आलो, Comment वर क्लिक केलं, तुम्ही टाईप केलं. आता मला हे एडिट करायचं असेल तर पुन्हा इथे यायचं, सिम्पल हे सिलेक्ट करायचं आणि दुसरं काय आपलं हवं ते टाईप करून घ्यायचं. असं आपण काय करू शकतो, इथं टाईप पण करून घेऊ शकतो. इथून Comment आपण डिलीट पण करू शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Hyperlink हा महत्त्वाचा टॉपिक पाहिला आहे, तसेच Bookmark आणि Cross Reference याचा पण उपयोग पाहिला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही Comment बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.